हसा हसा.
मेन महत्वाचं काय माहितीये का, पक्ष येतात जातात पण माणुसकी महत्वाची आहे.
Yes yes.
पण हे करून त्याचं अभिनंदन करतो आणि केक कापायला.
धन्यवाद, धन्यवाद. आज आमच्या लग्नाचा 23वा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे राहुल नगरची मित्रमंडळ आमचा बड्डे साजरा करायला आलेले आहेत.
दरवर्षी का?
हां, दरवर्षी येतात, पण या वर्षी आम्ही शूटिंग घेतो म्हणून सांगते. आणि मेन काम काय माहिती आहे की ही मुलं दादाच्या सतत पाठीशी उभी असतात, त्यामुळे thank you. आणि तुम्ही असेच येत जा. आणि उद्या संध्याकाळी आपला पूजेचा प्रोग्राम आहे, तुम्ही सहकुटुंब सहपरिवार सगळ्यांनी आमच्या पूजेला यायचं आहे. ओके, तुम्हाला काय बोलायचं आहे हो?
बोलायचं आहे. आज 12 नंतर ना 133वा महामानवाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस आहे आणि मी भाग्यवान आहे की ह्याच दिवशी आमच्या लग्नाची तारीख आहे, लग्नाचा वाढदिवस आहे.
हो.
आणि खरंच मी भाग्यवान आहे आणि त्यामुळे मला केक ह्या मुलांनी आणलेला आहे आणि त्यांचे मी खरंच मनापूर्वक अभिनंदन.
आणि हे अचानक लग्न झालं, दुसऱ्या दिवशी कळलं की अरे जयंती होती म्हणून.
पण छान झालं.
हो.
त्यामुळे मला हे मित्र सगळे मिळाले आणि
चला पाखरे काय.
आमच्या राहुलनगर मित्रमंडळातर्फे दादाने आम्हाला कुठेही कोणत्या गोष्टीत आम्हाला कमी नाही केला, त्याच्याबद्दल आम्ही त्याला शाल आणि श्रीफळ हे करून त्याचं अभिनंदन करतो आणि केक कापायला.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही
कुठेही कोणती अडचण आली की दादाला फोन करायची गरज नाही, की फक्त सांगायचं की दादा हा माणूस आहे, माझ्या घरी गेला की लगेच दादा स्वतःहून जातो, त्याला गरजच नाही कोणाची.
To you, happy birthday to you, happy dear. Okay Makarand, तुला काय बोलायचं आहे? बोल ना, उद्या गडबड तुला बोलायला मिळणार नाही. बोल. हा.
बोल ना, काय बोलायचं?
बोलणार मकरंद बा.
मनोज आणि वहिनी यांच्या लग्नाचा वाढदिवस. त्यांच्या लग्नापासून मी त्यांना ओळखतोय, दोघांना सुद्धा ओळखतोय. प्रत्येक बर्थडेला, प्रत्येक पूजेला त्यांच्या मी असतोच आणि असंच हे चालू राहावं ही माझी मनापासून इच्छा आहे.
आणि प्लेबॉय मध्ये म्हणून दादा सारखा कोण माणूस नाहीये आणि त्यांनी सर्वांनी जमून ठेवलं.
Okay, thank you, thank you.
धन्यवाद, धन्यवाद. असंच तुमचं प्रेम मिळावं आणि आपल्या एकत्रितपणे राहणं हे मला मनापासून वाटतं, एकत्रितपणे राहणं.
ओके, ते तर आहोत हो आपण, हो, सांगायची गरज नाही.
आणि उद्या तुमची जी रॅली आहे बाबासाहेबांची, ती एकदम दणक्यात झाली पाहिजे. मी तर येईनच, पण एकदम दणक्यात झाली पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही सगळे पूजेला या.
पूजले सहकुटुंब सहपरिवार.
सहकुटुंब सहपरिवार.
आणि मेन महत्वाचं काय माहितीये का, पक्ष येतात जातात पण माणुसकी महत्वाची
हा, येस,
येस येस,
आहे.
माणूस आपण काय मिळवलं हेच मिळवलं.
हेच मिळवलं, बाकीचं काय नाही.
ठीक आहे. बाकीचा आता बर्थडे आम्ही उद्या करणार सकाळी. ठीक आहे, चला बाय, thank you. पुन्हा दुसरा केक आलेला आहे 12 वाजता. मगाशी एक केक कापला, आता एक केक कापणार आहोत. Thank you Parag, thank you Dhanashree, thank you Manjiri.
हसा हसा.
Happy birthday dear papa.
तू बोल.
वाढदिवस आमच्या दोघांचा, तुम्ही सगळे हसत राहा.
मंथन घे, मंथन घे.
अजून उद्या आमच्याकडे खूप मोठा जल्लोष प्रोग्राम आहे, तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ.
ए बिगडे ए.
काय
मम्मा, किती तयारी झाली? किती तयारी झाली?
तयारी चालू आहे, तयारी होणार नाहीये मंदिर, तुला माहिती आहे. आता भटजींची तयारी, भटजी आले,
हम्म.
त्यांची तयारी करून देते. आणि आता आचारी पण येणार आहेत, म्हणून तूर डाळ वगैरे वाटाणे वगैरे भिजत घातले. बघ किती घातले, दिसतात का त्याच्यात?
हो दी.
सफेद आले, धुवत येते आता. सफेद वाटाण्याची उसळ, लाडू, डाळ भात, लोणचं, पापड हा मेनू आहे आजच्या पूजेचा. दीदी, माझ्या लग्नाला किती वर्ष झाली सांग?
23.
हा नक्की?
23. मला 22.
हा, मला माहिती तुला, याच्यामुळे तुला गणित करतेस. 23 22 23 वर्ष झाली माझ्या लग्नाला.
ते बाहेर भांडी धुत आहेत. दाना.
गोविंदाय नमो नमः. बघा, एवढा मंत्र म्हणून कोणी आशीर्वाद दिला नसेल.
त्यांच्या निवासस्थानी आता सत्यनारायण महापूजेची सुरुवात होत आहे.
रामनवमीला पण नाहीये. दक्षिणेतरे कृष्णावेणी उत्तरेतरे शालिवांची अस्मिने शोभन क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतौ चैत्रमासे शुक्लपक्षे षष्ठम्यांत सप्तम्यांत वासरावासरस्तु भानुवासरे नक्षत्रे आर्द्रादिवस नक्षत्रे पूर्वगीश विरूपाक्ष मांसु शोणित. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव कर्पूर गौरा, भोळा नैने विशाळा, अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेराळा, जय देव जय देव.
हिमालयाच्या शिखरावर बर्फाच्या राशी, नितीन रावांचं नाव घेते पूजेच्या दिवशी.
वा वा वा, छान छान.
आता तुम्ही मला माहिती बर्फाच्या राशी.
Cool cool.
Cool झालाय तो.
तू बोल. एक नाव घ्यायचं असं नाही.
हा, घ्या घ्या वहिनी घ्या.
नाही, तू मी नाही.
तू घे.
ये पुढे, इकडे इकडे जवळ ये, माईकच्या जवळ.
चौरंगाला लावल्या चार केळी, मनोजरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या वेळी.
वा, छान.
मस्त.
ठीक आहे. एक फुल दोन ग्लास, स्मिता माझी फर्स्ट क्लास.
वा.
एक फुल नाही.
चालू झालेला आहे. काय चल.
नवदुर्गाचे नव्याने पदार्पण, नवीन नात्याची मंगळसूत्रात केलेली ही सुंदर बांधणी. अशा या गवंडे कुटुंबियांना लग्नाच्या वाढदिवसाच्या ओम श्री साई भजन मंडळ प्रस्तुत नमन माझे गुरु आहे. त्याचे संयोजक आयोजक
इकडे बघा ना, फोटो पण काढू दे.
अजित दादा कदम यांच्याकडनं खूप खूप साऱ्या शुभेच्छा देऊ.
त्यांना जरा उभे राहा.
पहिलं पुष्प जास्वंदीचं गणेशाच्या.
स्वाती तर thank you. एवढं लांब आले.
इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, यांच्या स्फोटामुळे या
मकरंद गाडी भेटली. यार धावपळ. काय करू ना.
पृथ्वीची
भाऊजी.
प्रभू रामचंद्र
हा, मस्त. तुमचीच वाट बघत होतो.
मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ज्यांना संबोधलं जातं
ओके, रोशनी येईल ना घरी?
प्रभू रामचंद्र, प्रभू रामचंद्र हे सुंदर आणि
सिंड्रेला. चाळीमध्ये हा फायदा असतो, आहे ना ग?
नेतृत्वाखाली
चाळीमध्ये हा फायदा असतो.
लग्नाच्या वाढदिवसाचा कार्यक्रमामध्ये आनंद.
मनीष.
मावळा म्हणा, नेहमीच आपल्या संकटावरती मात करत आपल्या उभ्या आयुष्याची ही नौका पैल तीरावर नेत आजच्या या शुभमुहूर्तावरती आजचा हा लग्नाचा घाट आणि वाढदिवस.
साईबाबा मी शिर्डीला पाय चालते, साईबाबा मी शिर्डीला पाय चालते. मला साई तुझ्या दर्शनाची मला साई बाबा मी शिर्डीला पाय चालते, साई बाबा मी शिर्डीला पाय तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा तुळशी मुरली वाजवितो कान्हा तुळशी तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना.
लाख लाख मोलाचे पाहुणे, लाख लाख मोलाच्या लाख लाख शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा, लाख. मकरंद नाटेकर.
केवढा बघा वेळ आहे भावाला माझ्या.
अहो, झाली पूजा.
झाली. काल पूजा आली, 2:30 वाजले झोपायला. साफसफाई करून 2:30 आम्हाला झोपायला वाजले. आज सकाळी उत्तर पूजा केली. सकाळी केळी देऊन टाकायची सर्वांना खायला.
आमचे आहोच पहिले उठलेत.
हां.
आम्ही सगळे झोपेत होतो.
आणि काल पूजा इतकी छान झाली की भरपूर पब्लिक आलेलं, म्हणजे जे तीर्थप्रसाद घ्यायला भरपूर जण होते.
पण
आणि असंच सर्वांचं प्रेम शेवटपर्यंत राहून दे. आणि खरंच बरं वाटतं की चार जास्तीत जास्त चपला आपल्या दरवाजात पडून दे अशा. आणि दुसरं अजित कदम यांचं जे जे भजन होतं, साई भजन, एकदम उत्कृष्ट.
उत्कृष्ट
म्हणजे जे गाणी इतकी उठावदर्शक होते ना की सगळेजण नाचत होते त्या गाण्यावर.
आणि खूप धमाल आली.
धमाल आली. एक साईडला जेवण चालू होतं, एक साईडला भजन चालू होतं.
हा, वर्षभर आम्ही वाट बघत असतो अजितच्या भजनाची.
हां.
आणि जास्त करून सहकार्य महिला वर्गांचा खूप असतो, त्यांचं पण मनापासून धन्यवाद. असंच सहकार्य करत राहा. चला तर आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. हा ब्लॉग तो हां हां
हां, त्या दुसरं आमचं महिला वर्ग, त्या प्रामुख्याने महिला आहेत, ते इतके सहकार्य करतात ना सकाळपासून, म्हणजे ते वर्षभर असतात आमच्याबरोबर, ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
हां.
त्यामुळे जरा आपलं भार कमी होतो तेवढा.
मैत्री संघ खूप छान आहे आमचा.
हां, टोप बीप मोठे असतात, धुणं विणं आणि 1:30 वाजता.
लास्ट लास्ट काम एकदम त्या एकदम चोख पार करून जातात, त्याबद्दल त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
हां, चोख पार करतात.
असं सहकार्य करत राहा. चला तर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.
म्हणजे
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला पप्पा हा नक्की सांगा.
हो,
आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर आहे पूजा, पूजा पण दमले आहे.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
चला बाय.
करते.